ओबीसी निवडणूक समन्वय समिती ठरविणार विधानसभेचे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष नागोराव पांचाळ यांची प्रतिक्रिया ओबीसी समाज घटकातील लोकप्रतिनिधी विधानसभेवर निवडून जावे या हेतूने वंचित बहुजन आघाडी व ओबीसी समाजातील विविध सामाजिक संघटनांची ओबीसी विधानसभा निवडणूक समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे ही समिती विधानसभा मतदार संघातील उमेदवार निश्चित करणार असल्याची माहिती वंचित आघाडीचे उपाध्यक्ष नागोराव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे यावेळी मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डेव्हिड घुमारे उपाध्यक्ष राजेंद्र विधानसभेसाठी ओबीसीचे चे शंभर उमेदवार निवडून आणण्याची जी तयारी चालू आहे त्या माध्यमातून आज पूर्ण जिल्ह्यामध्ये संवाद दौरा सुरू आहे नुकताच मंठा विधानसभेचा विधानसभेचा दौरा बैठका आटोकून या ठिकाणी आम्ही हो। आलेलो आहोत आणि पुढील नियोजनही समाज दौऱ्याचं केलेलं आहे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष त्रद्धे बाळासाहेब आंबेडकर प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर आमच्या विभागाचे आदरणीय डोकेसाहेब जिल्हाध्यक्ष डेव्हिड सर सर्व कार्याध्यक्ष रामेश्वर थोरात महासचिव कसबेसाहेब आणि इतर सर्व उपस्थित पदाधिकारी युवा आघाडीचे विजय लहानी भाऊ या सगळ्यांच्या माध्यमातून ओबीसीच्या ज्या काही चोवीस संघटना वंचित बहुजन आघाडीसोबत आलेल्या आहेत मागे ओ बी सीचे आरक्षण यात्रा जी आम्ही काढली होती त्यामध्ये सर्व सी आ, फेस टू फेस डोर टू डोर आम्ही संवाद पक्षाच्या वतीनं साधला होता सर्व सीचा प्रतिसाद अत्यंत उत्तम आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी असा निर्णय घेतलेला आहे की याच्या विधानसभेमध्ये शंभर उमेदवार निवडून राहायचे त्यासाठी सर्व ओबीसींनी असे ठराव घेत आहोत की ओबीसीने ओबीसीलाच मतदान करावं आज म्हणता या ठिकाणी झालेल्या समाज बैठकीमध्ये आणि येणाऱ्या समाज बैठकीमध्ये सुद्धा हाच ठराव वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समन्वय समितीच्या माध्यमातून पार पारित करण्यात येणार आहे वंचित बहुजन आघाडीची ही जी समन्वय समिती आम्ही गठीत केलेली आहे त्या ओबीसी समन्वय समितीमध्ये प्रत्येक तालुक्यातून सर्कलमधून मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी सामील झालेले आहेत मार्गदर्शक आहेत निमंत्रित आहेत आणि या ओबीसी समन्वय समितीच्या माध्यमातूनच येणाऱ्या काळातील विधानसभेची उमेदवारी ही फायनल करण्यात येणार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार पूर्ण प्रचार यंत्रणा ही इथे विधानसभेची राबवण्यात येणार आहे बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्या खांद्यावर धुरा घेऊन मैदानात साहेब उतरलेले आहेत सर्व पक्ष सर्व ओबीसी संघटना त्यांच्यासोबत मैदानात उतरलेल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ओबीसीचे बहुमताने उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आम्ही पक्षाच्या वतीनं ओबीसी संघटनांच्या वतीनं कार्यरत आहोत